श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. अनुभव आले अंगा. पुष्प अकरावे. मला सुरुवातीचे एक ध्यान सांगणे येथे आवश्यक वाटते. एकदा वैकुंठात प्रेषितांच्या काही जागा निघाल्या. मला वाटले अर्ज करण्यात काय हरकत आहे. ना शिक्षण ना ज्ञान, उच्च शिक्षण, परंतु त्या जाहिरातीत पात्रतेची अट नव्हती. कोणालाही अर्ज करता येईल असे होते. मी अर्ज केला आणि थोड्याच दिवसात कॉल आला. आता जावे की नाही असे द्वंद्व मनात निर्माण झाले होते. संस्कृतचे ज्ञान ना अध्यात्माचे, आपण निवडले जाऊ की नाही हे नक्की कळत नव्हते, पण एक मोह होता, वैकुंठास जायला मिळते आहे आणि परीक्षा घेणारा देव असेल तर तोही पाहावयास मिळेल. मी जायचे निश्चित केले व गेलो. परीक्षा लेखी, त्यामुळे देव बघण्याचा संबंध आला नाही. परीक्षा झाली, प्रश्न काय होते काही लक्षात नाही. एवढी गोष्ट खरी होती की मी उत्तीर्ण होऊ शकत नाही हा माझा विश्वास, परंतु रिझल्ट लागला. मी यादी पाहिली नव्हती, परंतु सहपरीक्षार्थींनी सांगितले तुमचे नाव यादीत आहे. मी पुन्हा एकदा आश्चर्यात पडलो.
आता मला काम काय देणार? भगवद्गीता प्रचाराचे काम दिले तर मला संस्कृतही येत नाही. पंधरावा आणि बारावा अध्याय वेडेवाकडे पाठांतर होते, परंतु एवढ्यावर प्रेषित्व बहाल करतील का हे संभव वाटत नव्हते. एकदाचे नाव घोषित झाले. कार्य आणि साधन सामुग्री देणार हे निश्चित होते. तेथे अनेक निवडलेले प्रेषित बसलेले होते. सुवर्ण सिंहासनावर देव विराजमान होते. पाया पडणे बाजूलाच, मी साधे हात सुद्धा जोडले नाहीत. ते माझ्याकडे मिश्किलपणे हसवून बघत होते. त्यांनी सेवकाला साहित्य देण्याची सूचना केली. त्याने एक जुनी खरकटलेली बकेट व वापरलेलाच एक इतक्याच उंचीचा खराटा आणून समोर ठेवला. हा सन्मान नव्हे, अपमान आहे असे आपणास वाटले. मी काही तो उचलला नाही. त्याकडे बघून सुद्धा देव म्हणाला, घे ना, काय झाले? तरी मी मक्खच. त्यांनी अंगुली निर्देश करून दाखविले, ते तिकडे पहा गांधीजी. त्यांच्या हातात खराटा व बकेट होते. हे नित्यच परिचयाचे झाले होते, कारण आम्ही शाळेतून विद्यार्थ्यांना त्यांची गाणी शिकवित होतो. आ आ आ गांधी अपने ढंग का ऊंचा फकीर था, गांधी अपने ढंग का ऊंचा फकीर था, था लोक प्रिय सच्चा, था लोक प्रिय सच्चा, मानव का पीर था. गांधी अपने ढंग का ऊंचा फकीर था. भंगी रहे या ब्राह्मण सबसे समान था, भंगी रहे या ब्राह्मण सबसे समान था, मजदूर अमीर साहब सबकी जान था.
बैठे महाल या कुटिया, बैठे महाल या कुटिया, फिर भी वो धीर था. गांधी अपने ढंग का ऊंचा फकीर था, गांधी अपने ढंग का ऊंचा फकीर था. बेकार न हो कोई, श्रम से जिए मरे, काला बाजार ना हो, व्यभिचार ना करे. तुकड्या कहे गीता का, तुकड्या कहे गीता का, वह भक्त वीर था. गांधी अपने ढंग का ऊंचा फकीर था, गांधी अपने ढंग का ऊंचा फकीर था. असे हाती धरोनी झाडू तू मार्ग दाविलासे, परंतु त्या झाडूविषयी आस्था नव्हती. देवांनी पुन्हा तुकारामांकडे बोट दाखविले. त्यांनीही मला सांगितले, झाडू संतांचे मार्ग, आड आणि भरले जग. मी थोडा सावरलो. पुन्हा त्यांनी ज्ञानेश्वरांकडे बोट दाखविले. माझे जे उरले पाईक पण सेवक व्हावे आणि कळले. सेवके करावे सांगितले काम. हा तुकारामांचा आवाजही ऐकला. मी मुकाटपणे झाडू व बकेट घेऊन तिथून बाहेर पडलो. प्रेषित करू इच्छिणाऱ्यांना सर्वात खालचे पद साधू होणे हे माझ्या जीवनाचे अंतिम उद्दिष्ट, पण ते वाटते इतके सोपे नाही. तुकाराम महाराज सांगतात, नाही संतपण मिळत हे हाटी, हिंडता कपाटी राणी वनी. ते मिळेल कसे? तुका म्हणे मिळे जीवाची साठी, नाही तरी गोष्टी बोलू नये. जीव समर्पणाच्या तयारीत साधुत्वाची उपलब्धी. अनेक साधू संतांच्या सानिध्यात राहून सुद्धा साधू होता येत नाही.
जेव्हा खरे साधुत्व मिळत नाही तेव्हा तो साधूच्या बाह्यांगाचे अनुकरण करतो. टिळा, माळा आदी. परंतु काय करीती टिळे, माळा भाव खळा नाही, त्या इतक्यानेच भागेलच नाही. नाही तर दाढी जटांचा स्वीकार करतो. वेशाने कोणी साधू होत नाही, परंतु साधू दिसू शकतो किंवा साधू सारखा दिसू शकतो. खरा साधू नाही. तर मी साधू दिसण्याचा प्रयत्न करीत नव्हतो. साधू गंभीर असतो, हसत नसतो, हा माझा भाव. तसे विनोबांच्या सानिध्यात मी विनोबांना मुक्त सात मजली हसलेले पाहिले होते, पण मी मुक्तच नव्हतो, त्यामुळे सात मजली हसण्याचा प्रश्नच नव्हता. चर्येवर चुकूनही हसू उमटू देऊ नये यासाठी कसोशीने प्रयत्न करीत होतो. याचे ओझे व्हायला लागले होते. मी या ओझ्याखाली दबून गेलो. मी प्रभूकडे पाहिले, त्यांनी सांगितले, आपणास असले साधुत्व नकोच आणि कसलेच नको. साधुत्वाच्या चिंध्या कर आणि तू वेशीला टांग, त्यामुळे समाजाला ही संधी मिळणार नाही. आतापर्यंत सांभाळलेले जपलेले खोटे साधुत्व आपणच उद्ध्वस्त करावे असा आदेश मिळताच ती त्या औदंबराच्या चिंध्या केल्या आणि मी त्या ओझ्यातून मुक्त झालो. त्यामुळे खऱ्या साधुत्वाचेही आकर्षण हाच खरा साधुत्वातील अडसर आहे. त्यामुळे खरे आणि खोटे दोन्ही आकर्षणाचा त्याग केला. त्या त्यागाची ही जाणीव होऊ दिली नाही. इतका मी हलका फुलका झालो होतो, त्याची स्मृतीही राहिली नाही. आता मी मुक्त हसायला मोकळा हसतो, मुक्त हसतो, सात मजली हसतो. आता कुणाचीच पर्वा राहिली नाही. मी अनिर्बंध झालो. साध्या गोष्टीलाही हसतो. त्यात काय हसण्यासारखे असे कोणाला वाटेल तरी मी हसतो, बेपर्वा हसतो. आता अडचणीत आलेल्या संकटावरही हसतो. उद्या मृत्यू आला तरीही मी हसत राहीन असे वाटते. मी मीराबाई सारखे पिवत पिवत मीरा हासी, मृत्यूलाही ती हसली. काही होण्याचा उद्दिष्टांचा ध्यास आता राहिलाच नाही. उच्च उद्दिष्ट ही माणसाला दाबून चिरडून टाकतात. उद्दिष्ट मुक्तीहून भारी काहीच नाही हे पुंडलिकाने सांगितले. त्याला काहीच पाहिजे नाही.
हे साक्षात परब्रह्म सुद्धा. त्यामुळे तो भक्त आहे की नाही हे मला सांगता यायचे नाही, परंतु परब्रह्मालाही विसरलेला तो भक्तराज आहे हे कोणालाच नाकारता यायचे नाही. एक एक गोष्ट कमी होत होती. अन तो म्हणजे प्रभू ही मदत करीत. प्रांजळ व्हा, तो मदत करण्यास सिद्ध आहे असे मी अनेकांना मदत करण्यास सिद्ध होतो. मला प्राणायामासह सर्व आयामी साधन मिळाले होते. रोग असोत की भोग असोत, सर्वांवर रामबाण औषध प्राणायाम. त्याचे मी प्रयोग करीत होतो. रोग कोणताही, शरीर, विज्ञान, शास्त्रज्ञातलाही अशक्य वाटणारा, किंबहुना संसारातील त्रुटी, नोकरी, पदवी, कोणता धंदा यासाठी प्राणायाम. अनेक लोक रोगमुक्त होत होते, पण अनुभव वेगळाच येत. असे वाटत होते, गरज सरो आणि वैद्य मरो. बरा झालेला रोगी पुन्हा आपणास रामराही रामरामही करीत नसे. केवढा त्याचा रोग, परंतु अल्पकाळात तो संपविला. पुन्हा विनामूल्य किती खर्च आला असता त्याला, आणि साधा रामरामही नाही आपल्याला. मी गाऱ्हाणे केले प्रभूकडे. किती बेमान माणसे हे, इतके करून रामरामही नाही काय? ती बाई किती रोगाने गांजली होती, ती आता भेटली तर साधी हसत सुद्धा नाही मुश्किल. मी असे गाऱ्हाणे केले आणि देव म्हणाला, तू काय औषध the less त्याला? मी म्हणालो, ध्यान दिले. तो म्हणाला, कोणाची ध्यान, तुझे का माझे? मी म्हणालो, तुमचेच. अजून काय केलेस? मी म्हणालो, जप लिहावयास दिला. कोणाचा? मी म्हणालो, तुमचाच. मग तुझे काय त्यात? हे सर्व तर माझेच. ध्यान, जप तुझे काय? तू काय एम बी बी एस आहेस का एफ आर सी एस? मग तुला त्याचे काय श्रेय कशाला? आणि त्याने हेही तू काहीच करीत नाहीस, मी सर्व करतो. अन्न निर्मितीपासून अन्न पचविण्यापर्यंत माझेच काम. तू काय करतोस हे सांग. मला सर्व सृष्टीत कार्य करीत असलेले त्याचेच हात दिसू लागले.
मी हलका फुलकाच झालो. मी पैसा घेत नाही याचा एक अहंकार, रोगमुक्त केल्याचा दुसरा अहंकार. त्यामुळे पैशाची अपेक्षा तर नाहीच नाही, श्रेयाची अपेक्षा का करू नये? त्यालाही पैसा लागतो का असे वाटायचे. राम राम मिश्किलपणे हसणे हे श्रेयाचेच प्रकार. त्यासाठी सुद्धा आपण आसुसलेले असतो. ज्ञान देण्याचा अहंकार सुद्धा घेता येत नाही हे लक्षात आले. त्याने तुला दिले, तू पुढच्याला the less. त्याने दिलेले तू त्याला the less. त्याने तुला फुकट दिले, तू पुढच्यास फुकट द्यावयास पाहिजे. पैसे नाही, श्रेय नाही. तुकाराम महाराज म्हणतात, त्याचे त्यासी देणे कोणते उचितच, मानुनिया हित घेतो सुखे. पुन्हा एकदा मोकळा झालो. पैसा आणि श्रेय रूपे एकच, कशाचीच आस नको आहे. तो मला शिकवित होता, मी शिकत होतो. मी बनसोडे गुरुजींकडे गेलो होतो. चार वाजले होते. त्यांनी जेवणाचा आग्रह केला होता. मी आत्तापर्यंत कोठेच जेवलो नाही. संध्याकाळी घरी जाऊन जेवण करीत असे. ते म्हणत होते, काही नाही, भाजी भाकरी आहे, वेळ आहे अजून गाडीला, जेवण होऊ शकते. ते सांगत होते त्यांच्या पत्नीचाही आग्रह. मला भूक लागली होती असे नाही. मी आग्रहाने प्रेमाला बळी पडलो. मी होकार दिला. ते म्हणाले, भाकरी सकाळची सातची आहे. मी म्हणालो, त्याही तुम्हाला शिळ्या वाटतात का? त्याच वाढा, भाजी नसेल तर चटणी वाढा. जे होते ते खाल्ले, प्रसन्न वाटले. पुन्हा एक सहा महिन्यांनी प्रसंग आला. ते जेवून घ्या म्हणाले. मी त्याच्याकडे म्हणजे प्रभूकडे पाहिले. त्याने नकार तर दिलाच, पण तुला बराच मोह दिसतो असा शेरा दिला. मला आश्चर्य वाटले, कसला मोह? सहा महिन्याच्या पूर्वी जेवलो होतो, तेही सकाळी सातची भाकरी, दुपारी चार वाजता भाजी आणि थोडीशी चटणी होती. पुन्हा हा माझ्यावर मोहाचा आरोप करतो. मी हे अन्न सात्विकतेचा मोह असला तर काय आहे? तो म्हणाला, हो, पक्वान्नाचा मोह तर असू शकतोच, पण सात्विकतेचाही मोह असू शकतो.
संतांचाही मोह म्हणजे तुझाही मोह चालत नाही. तो म्हणाला, मग? मी म्हणालो, तू अर्जुनाला मय्यासक्त मना पार्थ असे गीतेत म्हणालास, मग त्या आसक्तीने त्याचे किती बिघडले? तो म्हणाला, मला निजधामाला जायचे होते. अर्जुनाला माझे जाणे सहन व्हायचे नाही, म्हणून द्वारकेहून माझ्या बायका घेऊन यायचे काम दिले होते. मार्गातच हिसार या ठिकाणी त्यास कळले की श्रीकृष्ण निजधामास गेले आहेत. हे ऐकून तो थरारलाच. तो मटकन खालीच बसला. डाकू लोकांनी येऊन बायकांच्या अंगावरील दागिने काढून नेले. अर्जुन मात्र खाली मान घालून अश्रू ढाळीत होता. तो दुबळा झाला होता. हा माझ्या मोहाचा, आसक्तीचा परिणाम होता. म्हणून तू निरासक्त हो पुंडलिकासारखे. मी त्याच्या घरी जाऊन सुद्धा तो मला विसरला होता. भक्त सर्व विश्वाला विसरू शकतात, मला नाही. पण पुंडलिक सर्व विश्वालाही विसरला होता, मलाही. म्हणून तो भक्तराज जो विश्वाला व मलाही विसरलेला आहे, तत्पूर्वी तो स्वतःला विसरलेला असतो. मी माझी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, तो पात्र असतो या स्थितीला. मी भक्त आहे याचे स्मरण देतोस. मीचे स्मरण गेले की माझा देव याचेही स्मरण जाते. मग तो भक्त भक्त राहतच नाही, भक्तराज होतो. भक्तराज ही उपाधी सुद्धा भक्तदत्त असते. त्याला त्याचीही जाण नसते. त्याला स्मृती दिली तुकारामांनी. युगे झाली अठ्ठावीस, अजून न म्हणती बैस, तरी त्यास जाग येत नाही, स्मृती येत नाही. अशी विस्मृत अवस्था प्रभूला अपेक्षित आहे. भक्तांच्या चार अवस्था ते सांगतात, मागणारे व न मागणारे. मागणाऱ्यात पुन्हा चार भाग, ऐहिक मागणारे, पारलौकिक मागणारे, अवस्था मागणारे, केवळ प्रभू मागणारे, किंवा ऐहिकात वाढावे संतान, गृही व्हावे धन्य धान्य, किंवा उपमन्यू दूध मागणारा, अढळपद मागणारा ध्रुव, हे सर्व तपस्वी बाळे, पण मागणे भौतिकच. दुसरे पारलौकिक मागणारे, स्वर्ग वैकुंठ कैलास आदी. तिसरे कै ऐसी दशा येईल माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा झुरत असे, म्हणजे व्याकुळता मागणारे अथवा भक्ती मुक्ती मागणारे. चौथे या तीन पैकी काहीच न मागणारा, केवळ तू पाहिजे असे म्हणणारे. त्यांचे श्रेष्ठत्व कनिष्ठत्व त्यांच्या मागणीवर ठरते. न मागणाऱ्या वरील चार पैकी काहीच न मागणारे त्यांना देव सुद्धा पाहिजे नाही. हा भक्त नव्हे तर भक्तराज. राजा एकच असतो, त्याचे नाव पुंडलिक.